मराठी अभिनेता सचिन चांदवडे एक नाव जे सध्या संपूर्ण महाराष्ट्रात आणि मराठी मनोरंजन विश्वात चर्चेचा विषय ठरत आहे. फक्त 25 वर्षांचा हा तरुण कलाकार, ज्याने आपल्या अभिनयाच्या माध्यमातून अल्पावधीतच ओळख निर्माण केली, आता आपल्या चाहत्यांना कायमचा निरोप देऊन गेला आहे. जलगाव जिल्ह्यातील उंदिरखेडे येथे ऑक्टोबर 23 रोजी घडलेली ही दुर्दैवी घटना सर्वांना हादरवून गेली आहे. उपचारादरम्यान धुळे येथे त्याचा मृत्यू झाला आणि या घटनेने संपूर्ण मराठी कलाविश्व शोकमग्न झाले आहे. सचिन चांदवडे हा फक्त एक कलाकार नव्हता, तो एक स्वप्नाळू युवक होता, ज्याच्या डोळ्यांत मोठी स्वप्न होती. पुण्यात सॉफ्टवेअर इंजिनिअर म्हणून काम करत असतानाही त्याने आपल्या अभिनयाची आवड कधीही सोडली नाही. काम आणि कला या दोन्हींचा सुंदर संगम त्याच्या आयुष्यात दिसून येत होता. ‘जामतारा 2’ या चर्चित वेब सिरीजमध्ये त्याने साकारलेली सहाय्यक भूमिका प्रेक्षकांच्या लक्षात राहिली. जरी ती भूमिका लहान होती, तरी त्याच्या अभिनयाने ती स्मरणात राहण्यासारखी ठरली. त्याची शैली साधी परंतु प्रभावी होती, नेहमीच वास्तवतेचा स्पर्श असलेली. त्याच्या आगामी चित्रपट ‘असुरवन’ मध्ये तो “सोमा” ही भूमिका साकारत होता. या भूमिकेची झलक त्याने आपल्या इंस्टाग्रामवर काही दिवसांपूर्वी शेअर केली होती. त्या पोस्टमध्ये त्याच्या डोळ्यांत दिसणारा आत्मविश्वास आणि उत्साह पाहून कुणालाही वाटले नसते की असा शेवट होईल. सचिनच्या मृत्यूने अनेक प्रश्न निर्माण केले आहेत. इतक्या लहान वयात इतक्या प्रतिभावान कलाकाराने असे पाऊल का उचलले, हा प्रश्न केवळ चाहत्यांनाच नव्हे, तर त्याच्या सहकाऱ्यांनाही अस्वस्थ करून गेला आहे. त्याचे बालपण जलगाव जिल्ह्यातच गेले. लहानपणापासूनच त्याला अभिनयाची गोडी लागली होती. शाळेतल्या नाटकांपासून सुरुवात करत त्याने कॉलेजच्या स्पर्धांपर्यंत पोहोच घेतली. त्याचे प्रत्येक सादरीकरण त्याच्या अभिनयप्रेमाची साक्ष देत असे. महाराष्ट्रातील अनेक युवा कलाकारांसारखाच तोही मुंबई आणि पुण्याच्या रंगभूमीवर स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी झटत होता. संघर्ष, मेहनत आणि आत्मविश्वास हे त्याच्या व्यक्तिमत्वाचे प्रमुख गुण होते. त्याच्या मित्रपरिवारानुसार सचिन नेहमी आनंदी राहणारा, सर्वांना मदत करणारा होता. पण आतून तो काहीतरी झगडत होता, हे कुणालाही जाणवले नाही. आयुष्याच्या या वळणावर त्याने घेतलेला निर्णय सर्वांसाठी दुर्दैवी आहे.